जगणं नको, आज नंतर मी या जगामध्ये राहणार सुद्धा नाही. अशा प्रकारचे रामप्रभू आणि विलाप करू लागलेले आहेत.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोसी प्रयाणा, मज सोडून दिनवदना कोण्या साना जातोसी.
हो लक्ष्मणा, लक्ष्मणा हो कोण्या जातो लक्ष्मणा धाव, कुठं आहेस रे माझ्या लक्ष्मणा, तू कुठपर्यंत गेलास? माझ्या हाकेला आवाज दे रे लक्ष्मणा, लवकरात लवकर ये बाबा, माझा प्राण जाण्याची वेळ आलेली आहे लक्ष्मणा, तू लवकर ये.
अठरा अठरा अठरा
अशा प्रकारचे भगवंत असणारे आपल्या भावाबद्दल दुःख करू लागलेले आहेत.
वनी मी पिडलासी रे उपवासी म्हणून या रुसून जातोसी, की युद्ध करिता भागलासी म्हणून जासी विसावया.
लक्ष्मणा सांग म्हणले, एक एक सांग म्हणले, तू वनवासामध्ये होतास सोबत माझ्या, आणि मी तुला कधी खा म्हणलो नाही, कधी पाणी पी म्हणलं नाही, अरे तू जेवलास की नाही, फळं बिळं तरी खाल्ले की नाही असं कधीही विचारलं नाही, त्याचा राग आला का रे तुला? म्हणून माझ्यावर रुसलास का लक्ष्मणा? सांग बाबा, आणि माझ्यावर रुसून जाऊ नकोस रे, तू परत ये, कुठं गेला आहेस? अशा प्रकारचे रामप्रभू आणि लक्ष्मणाबद्दल दुःख करू लागलेले आहेत.
इंद्रजिता सारी कारण योद्धा रणी श्रमलासी तू करिता द्वंदा, की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
हो काय लक्ष्मणा, तू असणाऱ्या त्या रावणा लक्ष या इंद्रजिताला मारलंस, त्याचप्रमाणे असणारे सीतेने काही वाईट शब्द बोलली होती पंचवटीच्या ठिकाणी, ते शब्द तुझ्या हृदयाला लागले म्हणून त्या दुःखामुळे तू रुसून चाललास का रे बाबा? लक्ष्मणा मला एक आवाज दे, मी आहे दादा म्हणून मी त्या ठिकाणी धावत येईल तुला भेटायला. अशा प्रकारचे रामप्रभू बोलू लागलेले आहेत.
लक्ष्मणा ये रे ये रे परतोनी मज भेट दे रे, मजवरे रुसलासी का रे, दोघेही वनीचे सांगाती.
हो लक्ष्मणा भेटी दे. लक्ष्मणा लक्ष्मणा माझ्या रुसलास का रे बाबा? दोघे आपण रणाचे सोबती आहोत, वनामध्ये तुझ्याशिवाय मला कोण होतं रे? एवढे दिवस तुझ्या सहाऱ्याने मी या ठिकाणी आलो आणि आज युद्धभूमीमध्ये तू मला सोडून चाललास. लक्ष्मणा लक्ष्मणा असं करू नकोस रे बाबा. मग अशा प्रकारचे रामप्रभू त्या ठिकाणी अतिशय दुःखामध्ये झालेले आहेत.
तुझ विन न घे जीवन सर्वता नसे अन्न, न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांडेना.
मार त्यागील लक्ष्मणा, तू जर नाही आला तर मी अयोध्येला सुद्धा जाणार नाही, मी पाणी सुद्धा पिणार नाही तू मला पाणी दिल्याशिवाय, आणि तू फळ दिल्याशिवाय मी फळ सुद्धा खाणार नाही. मी उभ्या प्राण त्यागीन, याच ठिकाणी माझा प्राण त्याग करेल रे. अशा प्रकारचे रामप्रभू आणि दुःखानं असणारे लक्ष्मणाबद्दल बोलू लागलेले आहेत.
सीता न लगे मज सर्वता, काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता, बंधू सर्वथा अंतर.
हो हो अंतरला काय सांगावं म्हणले, ती सीता तरी कशाला पाहिजे मला? एवढं रामायण तिच्यासाठी घडवलं, इथपर्यंत मी चारशे कोसा समुद्र पार करून वानरांच्या साहाय्याने या ठिकाणी आलो, परंतु आता मला काही नको, सीताही नको. आणि त्या तिघी माता तर ऐकिल्याबरोबर वार्ता त्या जगामध्ये राहतील का? कौशल्या माता राहणार नाही, सुमित्रा माता राहणार नाही, कौश कैकई माता सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. सगळे त्याग त्याग करतील आणि त्यांच्या पाठोपाठ अयोध्या नगरीमधली जग जनता तरी कशाला राहणार आहे? आमचा राजा गेला, आम्ही कशाला राहायचं म्हणून ते सुद्धा आपला प्राण त्याग करतील. लक्ष्मणा, तुझ्यामुळे एवढा अनर्थ होईल रे, याच्याकरता तू लवकर ये बाबा.
शत्रुघ्न माझा पुसेला जेव्हा, काय मी मुख दावू तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा, जीवी जीवा कांत.
वा दादा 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 करू मी ज्यावेळेस अयोध्येमध्ये जाईल त्यावेळेस मला पहिला विचारेल शत्रुघ्न, भरत विचारेल की लक्ष्मण कुठे दादा तुमच्या सोबत होता, तुमच्या सांभाळी केला होता आईनं, मग आज तू कुठे गेलास रे लक्ष्मणा? मला अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारतील, मग त्यांना मी काय उत्तर देऊ बाबा, मला काही सुचत नाही रे. म्हणून लक्ष्मणा जिता.